सर्वांना नमस्कार. रॉयल शेतकरी या कथेचा चव्वेचाळीसावा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा. तसे आता घरातले वातावरण खूपच हसी मजाकचे झाले होते. तरी प्रिया सर्वांना खूप आवडायला लागली होती. तिने काही दिवसातच नवऱ्याच्या घराला सासर नाही तर स्वतःचे हक्काचे घर बनवलं होतं. तर तसा शिवम पण तिच्यावर जीव टाकत होता. तिच्यावर खूप प्रेम करायचा ना, कारण ती त्याच्या पहिल्या नजरेतील प्रेमात प्रेम होती ना. आता असे दोन दिवस गेले. घटस्थापनेसाठी अस्मिताला सुट्टी लागली होती. तसे आबासाहेब तिला घरी घेऊन आले. तर घरी खूप छान वातावरण असे निर्माण झाले होते. घराची खूप छान सजावटही केली होती म्हणून. मग काय, घटस्थापना झाली. संध्याकाळी रोज दांडिया गरबा त्यांच्याच वाड्यात रंगायचा पहिल्या पहिल्या प्रथेपासूनच. तसे शिवमच्या रॉयल शेतकरी टोळीच्या बायका पण यायच्या. रोज गरबा दांडिया खेळायला जवळपास सगळेच यायचे. एक वाजत असत रात्रीचे. आणि शिवमने पण सुट्टी घेतली होती काही दिवसांसाठी गरबा दांडियासाठी. प्रिया त्या दिवशी खूपच सुंदर तयार झाली. पहिल्या दिवशी नाही पण दुसऱ्या दिवशी. तेवढ्यात शिवम रूममध्ये आला. तशी ती इतकी सुंदर तयार झाली पाहून त्याला तिच्यापासून दूर राहावलेच नाही. तसं त्याने तिला कमरेला घट्ट मिठी घातली आणि ती तिच्या पाठीला किस करत होता. आणि त्याने तिला स्वतःकडे फिरवून तिच्या ओठांवर ओठ ठेवणार इतक्यात तिने हात मध्ये घातला व ती म्हणाली, अहो काय करताय, जागर चालू आहे ना देवीचा घरात, हे असलं काही नसतं करायचं, कळलं? तसं तो म्हणला, अगं मी फक्त किस घेतो ना, यापुढे नाही जाणार. तशी ती म्हणाली, नक्की ना? तो म्हणाला, हो अगं खरंच राणी. पण आता तो तिच्या सगळ्या ओठांना असे खात होता जसे की ती खूप दिवसांनी भेटली आहे. तसं तिने त्याला धक्का देऊन म्हणले, अहो बस ना आता, किती कराल? तो म्हणला, अगं थोडंसंच फक्त. तसं तो पुन्हा तिला खूप डीप किस करत होता. अस्मिता पण तयार झाली आणि तिने दार वाजवले. तसा शिवम म्हणाला, आली आली कबाबमध्ये हड्डी, नकचडी मिरची, जावा तुम्ही. तशी ती हसून म्हणाली, अहो बाकीचे सगळे दहा दिवसांनी काय? असे म्हणून त्याने तिच्या गालावर त्याच्या गालावर एक किस घेऊन खाली गेली. तसे सगळे आवारात जमले होते. चैतन्य पण आला होता. आता मस्त दांडिया रंगला होता, पण चैतन्याने अस्मीला डोळ्यांनीच मागे जाण्याचा इशारा केला.
तशी ती पण सगळ्यांची नजर चुकून गोठ्याच्या बाजूला गेली आणि चैतन्य चैतन्य पण गेला. मग काय काय झाले माहिती आहे? तेवढ्या शिवमला खूप महत्त्वाचा फोन आला. तसा दांडिया खेळता खेळता तो उचलून प्रियाला म्हणाला, ए बायको थांब हं, एक महत्त्वाचा फोन आहे, घेऊन आलोच. तशी ती हसून म्हणले, हो जा पटकन या हं. तो म्हणला, हो ग आलोच. पण तो पण आता गोठ्याच्या बाजूलाच जाऊन बोलला. पण चैतन्याने अस्मीने त्याला पाहिलंच नव्हतं. पण ह्याचं बोलणं संपलं तसं त्याला कुणाच्या तरी हळूहळू हसण्याचा आणखीन बोलण्याचा आवाज ऐकून त्याने हळूच गोठ्याच्या पत्र्यामागे पाहिले तर त्याला फक्त आसमी दिसत होती आणि तो मुलगा कोण आहे हे दिसतच नव्हते. आता त्याने ठरवले नेमकं कोण आहे ते पाहण्यासाठी. त्याने वाड्याच्या आवारात जाऊन माईकवर माईक हातात घेतला आणि म्हणाला, बरं आज खूप झाले, उद्या परत तुम्ही सगळे या, धन्यवाद. तशी प्रिया म्हणाली, अहो अजून थोडा वेळ. तसं तो थोडा कडक आवाजात म्हणाला आणि थोड्या मोठ्याने बोलला. तसा सगळ्यांना तो म्हणाला, संपला आजचं, जा घरी सगळे. तसे सगळे घरी गेले. पण इकडे अस्मिला आणि चैतन्याला माहीतच नव्हते की गरबा संपला आणि आपला पण खेळ संपणार म्हणून. तसे त्याने वाड्याच्या आवारात असलेले गेट बंद केला. तशी ती म्हणाली, तशी प्रिया म्हणाली, काय हो आज लवकर झोप आली का? तसं तो तिचा हात पकडून ठेवत गोठ्याच्या बाजूला घेऊन गेला. पण ती म्हणाली, अहो आता बाहेर काय काम आहे, चला ना घरात. तसं तो म्हणला, नुसतं चेष्टा लागते तुला, जरा गप्प बस, इथे माझं डोकं फिरायला लागलं आहे, पिकायला लागलं आहे. तरी ती पुन्हा चेष्टा करत म्हणली, अहो तुमचं डोकं काय आंबा आहे का पिकायला? तो म्हणाला, एक कानफटात लावीन, गप्प बसली नाहीस तर. तशी ती जरा गप्प झाली. तसा तो अस्मीला पाहून एक जोरात आवाज दिला. तशी ती खूप घाबरली आणि चैतन्य पण खूप घाबरला. तशी प्रिया आता या दोघांना पाहून चकित झाली आणि शिवम म्हणाला, काय चाललं आहे तुमच्या दोघांचं, काय भानगड काय? तो आधी अस्मीला म्हणाला. तशी ती घाबरून फक्त ततमम करत होती. तो पुन्हा म्हणाला, चैतन्य काय आहे? तसं तो पण म्हणाला, ते दादा असं, आणि त्याला पण काही कारण सापडेना. तसा तो चैतन्यावर धावून जात त्याला एक कानाखाली टेकवली. तशी अस्मी खूप घाबरली आणि प्रियाच्या मागे लपली. आणि आता शिवम चैतन्य मा चैतन्याला मारण्यासाठी खाली पडलेला दांडा घेतला आणि त्याला मारण्यासाठी पुढे गेला झाला. तशी प्रियाने प्रियामध्ये आली आणि तिने वरच्यावर तो पकडला. तो म्हणला, सरक तू प्रिया, तुला काहीच माहिती नाही, हा माझ्या बहिणीला स्वतःकडे फसवतोय. ती म्हणाली, अहो मला सगळं माहिती आहे.
असं म्हणतात शिवम जरा हादरला आणि त्याने हातातला दांडा खाली टाकला आणि सरळ तिच्या गळ्याला हात गळा सरळ प्रियाचा गळा पकडला, तो पण खूप घट्ट, आणि म्हणाला, एवढं सगळं घरात चालू होतं तरी तू मला का नाही बोललीस ग? आता हा आता ह्या कालव्याच्या आवाजाने आईसाहेब आबासाहेब ते पण आले. तशा आईसाहेब म्हणाले, अहो चिरंजीव सोडा, काय करताय, मरल ती. तो म्हणाला, आईसाहेब यांना सगळे माहीत होते तरी मला यांनी सांगित काही सांगितले नाही. तसे आबासाहेब काही म्हणणार तेवढ्यात प्रियाने त्यांना मान हलवून गप्प राहण्यासाठी सांगत होते आणि शिवम खूप रागात तिला सोडून पुन्हा चैतन्याकडे फिरली फिरला. तशी तिने पुन्हा त्याला मागे धक्का दिला. तो म्हणाला, तू नंतर भेट, तुला बघतो चैतन्य. आणि तो आस्मीला म्हणाला, काय थेरं आहेत तुझी, आम्हाला कळतील का? तशी ती खूप रडत होती आणि प्रिया पुन्हा मध्ये पडत म्हणाली, अहो लहान आहे ती. तो म्हणाला, मी तुला नाही बोलत आहे, माझ्या बहिणीला बोलतोय, कळलं? आणि त्याने अस्मीला एक खाडकन कानाखाली आवाज काढला. पण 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 तिथे पण प्रियामध्ये आली आणि ती कानाखाली अस्मीला लागली नाही, तर ती लागली प्रियाला. प्रियाला जशी कानाखाली लागली तशी प्रिया जमिनीवर पडली. तसा शिवम म्हणाला, नाटक करते सारखी, आणि तो निघून गेला. तशा आईसाहेब आबासाहेब चैतन्य तिला उठवण्याचा प्रयत्न करत होते, पण ती उठतच नव्हती. मग चैतन्य म्हणला, थांबा आईसाहेब, मी ताईला उचलून त्यांच्या रूममध्ये नेतो. तसं तो तिला उचलून घेणार इतक्यात शिवम पुन्हा आला. शिवम म्हणाला, हात लावायचं नाही. आणि त्याचा हात झटकारून म्हणला, ती माझी बायको आहे, तुझी कुणी नाही, तिला उचलून घेऊ शकत नाहीस तू. आणि तो तिला रूममध्ये घेऊन गेला. मग आईसाहेबांनी तिच्या तोंडावर पाणी मारले, तशी तिला थोडी शुद्ध आली. पण आम्ही तिच्या रूममध्ये रडत होती, अस्मी तिच्या रूममध्ये रडत होती. आबासाहेब तिला समजून समजूत घालत म्हणाले, मला सगळे माहीत आहे, रडू नको. आणि ते चैतन्याला म्हणले, आता रा राजे खूप रागात आहेत, त्यांची समजूत काढू आम्ही, तुम्ही जा चैतन्य. पण इकडे शिवम खूप रागात त्याच्या रूममध्ये भिंतीवर मुठी आदळत होता आणि त्याचा राग दाखवत होता. पण आईसाहेब त्याचा राग पाहूनच काहीच न म्हणता खाली गेल्या. तसे आबासाहेबांनी त्यांना सा सगळे सांगितले. तसे त्या म्हणाल्या, हो मग प्रियाला सगळे माहीत होते का ते तू? हो हीच सांगितले होते की तुम्हीच सांगितले होते? ती म्हणाली, तो ते म्हणाले, नाही तिनेच मला सांगितले होते. आणि हो त्या दिवशी मी म्हणालो होतो ना की प्रियाच्या बाजूने उभे राहायचे, तर ती वेळ आली आहे हा पाटीलबाई. तशा त्या म्हणाल्या, अहो पण चैतन्याचे काय आणि तुमच्या चिरंजीवांचे? तसं ते म्हणाले, अहो त्यांची समजूत काढू आम्ही, फक्त तुम्ही अस्मी व प्रियाला जपा. त्या म्हणाल्या हो. पण इकडे शिव इकडे शिवम तिला शुद्ध आली होती. तसा तशा त्या खाली आईसाहेब खाली जाण्याची वाट पाहत होता आणि त्या गेल्या तसा त्याने पटकन दाराला कडी घातली आणि पुन्हा प्रियाला तिचे खांदे जोरात दाबत ठेवून रागाने म्हणला, मला का नाही सांगितलं, बोल, माझ्या नजरेतून कसं लपवलं, बोल ना. तशी ती म्हणाली, अहो खांद्याला खूप दुखतंय, सोडा. तो म्हणाला, दुखू देत नाही तर काही होऊ दे, मला उत्तर दे. आता तो तिला जबरदस्तीने विचारत होता, पण ती काहीच सांगत नव्हती. तसं तिला होणाऱ्या त्रासाने तिच्या डोळ्यात पाणी आले आणि तो तिचे अश्रू पाहून तिला पुन्हा सोडून देत म्हणाला, बरं नको सांगू, मला जेव्हा कळेल ना तेव्हा तू अजिबात मध्ये पडणार नाही, कळलं? असं तो तिला चुटकी वाजवून म्हणला. असं म्हणून तो बा धाडकन दार उघडले आणि बाहेर गेला. पण आबासाहेब खूप काळजी वाटत होती तिची की काय होईल आता. एक नवीन नातं तयार करण्यासाठी एका जुन्या नात्याला होणारा त्रास पाहून आबासाहेबांना खूप वाईट वाटले. पण ती उठली, आसमी झोपली का ते पाहण्यासाठी गेली. तसे आबासाहेब यांनी आवाज दिला आणि ते म्हणाले, अहो सुनबाई, तुम्ही का नाही सांगू दिलं मला मागाशी? हा सगळा त्यांचा राग स्वतः का सहन केला? तशी ती म्हणाली, अहो आबासाहेब, ते मला ओरडतील, खवळतील, चिडतील, प्रसंगी आता मारली तशी कानाखाली पण मारतील, पण मी ते सहन करेल. आणि हेच त्यांना कळाले तर तुमच्यावर त्यांना चिडल्यावर बरे वाटेल का ते सांगा. मला तुमचा अपमान नाही होऊ द्यायचा आहे त्यांच्या नजरेत, म्हणून सगळे मी केले. तसे ते म्हणाले, अहो खरंच खरंच खूपच समजूतदार आहात तुम्ही, बरं झोपा आता, काळजी करू नका. तशी ती रूममध्ये गेली तर हा बेडवर पालथा पालथा मध्येच झोपला होता आणि पायातले मोजडीसुद्धा काढले नव्हते. तशी आता ती आत गेली आणि स्वतःचे पांघरून घेऊन सोफ्यावर जाण्यासाठी निघाली, पण त्याचे पाय पाहून पुढे गेलेली परत मागे आली आणि त्याचे पायावरची मोजडी काढून ठेवली आणि सोफ्यावर जाऊन झोपली. मग आता सकाळी सकाळी लवकर उठली का तर तशी तिला सोफ्यावर झोपच आली नाही. तिने घरातील गोठ्याची कामे आवरली आणि शिवम पण उठला, ते पण जरा उशिराच. स्वतःचे आवरले आणि स्वतःचे कपडे शोधायला सुरुवात केली. सगळ्या बेडवर नुसता कपड्यांचा ढिगारा घातला होता त्यांनी. एक शर्ट, पांढरा टी शर्ट काढून घातला आणि बाहेर निघून गेला. पण जाताना प्रिया त्याला वाटेत धडकली. तशी ती पडणार इतक्यात त्याने तिला स्वतःकडे जवळ ओढले. तसे तिचे ओठ त्याच्या खांद्यावर लागले व तिची लिपस्टिकचे फिकट रंग त्या पांढऱ्या शुभ्र शर्टवर सहजच दिसत होता. पण तो ज खूप रागात होता. तो तसाच बाहेर गेला. पण तो जसा मित्रांमध्ये गेला तसे त्याला सगळे मित्र विचारत होते आणि आज काय करून आला म्हणून असे म्हणत होते. पण आता तो फक्त अतुलला सगळे सांगत म्हणाला, अरे मला कसं कसं नाही कळालं रे, मला कसं आधी माहीत नाही झालं रे. तो म्हणाला, अरे शिवम, ही गोष्ट आपल्या इज्जतीवर आहे आणि आधी आबासाहेबांना यांना बोल. तसा तो म्हणाला, बरं मी घरी गेलो ना की बोलतो. पण आता असे दोन तीन दिवस गेले, दोघे बोलतही नव्हते आणि घरातलं वातावरणसुद्धा खूप आनंदच राहिला नव्हता. आनंद कसलाच राहिला नव्हता घरामध्ये. खूपच ताणतणावाचे वातावरण निर्माण झाले होते. एक दिवस सगळे जेवायला बसले तसा तो म्हणाला, आईसाहेब तुम्ही मला वाढा, कुणी दुसऱ्याने नाही. तसे आबासाहेब म्हणाले, अहो तुमच्या बायको वाढतील तुम्हाला, तुमच्या आईसाहेब नाही. तो म्हणाला, पण आबासाहेब जे सगळे सांगत नाही ते सगळे जेवण तरी कसे वाढतील हो, कशावरून? ते म्हणाले, आता पुरे हा चिरंजीव, ते आता काही म्हणत नाही म्हणून त्यांना गप्प बसण्याचा त्यांच्या गप्प बसण्याचा फायदा अजिबात घ्यायचा नाही तुम्ही. तर तुम्ही आता खरंच खूप नारा आता तर ती खूपच नाराज चेहरा करूनच रूममध्ये जाऊन न जेवताच झोपली. पण आबासाहेब म्हणाले, तुम्हाला सगळं सांगायला हवे होते आता, कारण तुम्ही सुनबाईला चुकीचे समजू शकत नाही. तसे त्यांना सगळे माहीत होते हे सांगितले. तसं तो स्वतःला चुकीचे समजत होता. तसे आईसाहेब म्हणाल्या आईसाहेब आणि आबासाहेब म्हणले, अहो तुम्ही आता आता त्यांचा राग कसे घालवाल आणि त्यांना कसे मनवणार ते आम्हाला माहीत नाही, पण त्यांचा जे चेहऱ्यावरचा हसू गायब झाला आहे ना तेच तुम्ही परत आणायचं आहे, कळलं? आणि तेच आम्हाला हवं आहे. तसं तो म्हणाला, ठीक आहे, प्रयत्न करेल. तसा तो पण रूममध्ये गेला. पण आता आईसाहेब व आबासाहेब यांची काळजी मिटली होती पुरतीपणा. ती आता पुन्हा जशी सोफ्यावर इतके दिवस झोपली तशीच झोपली होती. तसा पांघरून नव्हते घेतले तिने आणि बाल्कनीतून येणारी हवा तिचे केस चेहऱ्यावर भुरभुर उडवत होते. तसं त्याला ती तिच्या मनमोहक रूपाची भुरळ पडत होती. पण ती नाराज होती अशी कशी सगळे विसरेल हा विचार त्याने केला. पण तो आता सरळ तिच्या पायाजवळ बसला. तसे तिच्या पायात पैंजण घातले नाही ते पाहून तो पुन्हा गालात हसला आणि तिच्या दोन्ही पाय हातात घेऊन तळपायावर एक एक किस केला आणि तिला उचलून बेडवर नेऊन झोपवले. आणि तो जरा तिच्यावर लक्ष ठेवूनच बेडवर तिच्याकडे पाहतच विचार करत म्हणाला, खरंच माझंच चुकलं. ही तर माझ्या कुटुंबाला सुखी ठेवण्यासाठी स्वतः माझ्या रागाला सामोरं गेली आणि मी मी हात उचलला. असं म्हणतच तो पण झोपी गेला. तर पाहूया पुढील कहाणी पुढील भागामध्ये. जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. कमेंटमध्ये कहाणी कशी वाटली जरूर सांगा. धन्यवाद.